महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व वंचित दुर्बल घटकातील व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी तसेच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दरवर्षी दिनांक 8 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत राज्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी राज्यातील सर्व प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ सर्व कार्यालयीन व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व कार्यालयांना विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्याचे निर्देशानुसार सहाय्यक समाज कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता कार्यक्रम या कार्यक्रमाअंतर्गत सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी जयंतीनिमित्त पार्क चौक, सोलापूर येथे सकाळी 9 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक सोलापूर अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते संविधान वाचन करून बौद्ध वंदना करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांना भारतीय संविधानाची प्रत व पुष्पगुच्छ समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे महाडिक यांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय सोलापूर यांनी केले असून कार्यक्रमास सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर अधिकारी मनीषा फुले, संशोधन अधिकारी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सचिन कवले व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातील कर्मचारी, तालुका समन्वयक, महामंडळाचे व्यवस्थापक, प्रकल्प अधिकारी, समतादूत व वसतिगृहाचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजश्री कांबळे यांनी केले, अशी माहिती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर श्रीमती सुलोचना सोनवणे महाडिक यांनी दिली.
कार्यक्रम आयोजित केला होता. मॅडम, बोला.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 8 एप्रिल ते आज 14 एप्रिलपर्यंत हा सप्ताह आपण आयोजित केला होता. या निमित्तानं आपण सामाजिक न्याय विभागाच्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे सर्व क्षेत्रामध्ये असतील, आर्थिक, सामाजिक क्षेत्रातील असतील, त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे काही कामं केले असेल, त्याच्या निमित्तानं आपण हे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि आज आपण या ठिकाणी अभिवादन करून हा समता सप्ताहाचा समारोप या ठिकाणी होत आहे. पुनश्च एकदा सर्वांना जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण ही जयंती खूप उत्साहानं, आनंदानं आणि समाधानाने साजरी करूया. धन्यवाद.